काढू लाग कौलं, चल कौलं काढू लाग, चल हो. म्हणजे आमचे जे घरं होते इकडे पाहू शकता, पूर्ण माती माती, हे काड्या कुड्यानं असं लिपणेवालाच काम होता. ते तुकडे ताकडे आहेत. ते कधी कधी कसं आहे, बहुत वर्षापासून म्हणजे माझा आजा, आज्याचा बी आजा, तेव्हापासूनचा घर आहे. ते कौलं कसे मजबूत नाही राहत ना, पाणी वगैरे लागून काही तुकडा ताकडा पडला डोक्यावर तर मग ते गाणं वाजायचा, कैसी है ये अनहोनी हर. घराच्या वर आलं, चालू आहे काम. हो का?
हो.
तर काम नव्हती करत, डगरा इकडे लपू लपू होती, मिस करू लागलो थोडा पुन्हा काय काम चोर आहे मोठी. हा तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आज व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे आज तुम्हाला दाखवणार आहो मी घर, घरून ब्लॉग स्टार्ट केला आहे. तर पाहू शकता मागच्या बाजूला आहे माझा घर. तर घर दाखवण्याचं कारण म्हणजे सगळं काही सांगणार आहोत, तुम्ही व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. तर इकडे दिसताय फाडी वगैरे बांधून पहा, इथं फाडी वगैरे बांधली आहे ना, हा दिसत असेल एरिया. तर याच्यामध्ये आम्ही सामान वगैरे आणून ठेवलं आहे पूर्ण काही. इकडे पाहू शकता, इकडे भांडे वगैरे, आमची गॅस वगैरे, हे इकडे कपडे सब आणून ठेवलं आहे. कारण की हे घर आहे आमचं, तिथं होतं सगळं काही, पण आता इकडे आणून ठेवायचं कारण म्हणजे घर आम्ही फोडत आहोत आज. तर तुम्हाला दाखवतो कसं का का करणार आहोत. कौलं वगैरे आता कौलं थोड्या वेळात काढायचे आहे. तर सध्या तर आम्हाला हा याच्याच जागी नाही का, इथं जे आहे फाडी बांधून इथंच राहावं लागणार आहे. तर पाहू बा आता, आता थंडीचे दिवस आहे, ठीक आहे, मग उन्हाळ्यात वगैरे बहुत त्रास होणार आहे, पण आता घर बांधत तरी राहावंच लागणार आहे पर्याय ना. तर इकडे पाहू शकता ना, हा साईडला दाखवतो तुम्हाला, हा आहे आमच्या मोठ्या आईचा घर, ते बी फोडून राहिले, ते यांचा झाला. आता आमचे कौलं काढायचे आहेत. तर भाई तुम्हाला आमच्या घराच्या रूमा दाखवून देतो, कारण की आता घर फोडल्यावर तर मग रूमा कशा होत्या का होते हे तुम्हाला पाहायला भेटणार नाही. सध्या तर सामान नाही, पण रूमा कशा होत्या हे दाखवून देतो, कारण की 2 दिवसात हा पूर्ण जमीन होऊन जाणार आहे, म्हणजे पूर्ण इटा विटा अलग, माती अलग. हा आहे भाई मेन दरवाजा ना, इथून होते आमची रूम स्टार्ट. तर हे पहिली रूम आहे जिथं आम्ही झोपत वगैरे होतो. येतो होता टाटवा, तिकडचा मोठ्या आईचा घर होता नाही का, हा पल्ला दिसून राहिला. इकडं आवाज येऊन राहिला कारण इकडं चालू आहे काम. तर हे इथं बाज वगैरे होती, आम्ही इथं झोपत होतो, इथं सगळं सामान राहत होता. हे आमची म्हणजे रूम, आता काय म्हणता मला नाही समजत आहे, पण हे रूम होती आमची झोपाची वगैरे. आणि हा होता किचन रूम आमची, पाहू शकता इथचा पण सामान पूर्ण गायब झाला. इथं होती गॅस वगैरे ठेवून, इकडं देवघर आणि इथं होतं ड्राम वगैरे ठेवून. तर ही जागा पूर्ण खाली झाली आहे. आणि हे इकडच्या बाजूची जी रूम होती इथं पण टाटवा होता, याचा पण टाटवा काढला पाहू शकता. आणि इकडची जी रूम होती हे आजीची रूम आहे, बाज अजून आहे इथं, आजीची रूम होती, इकडे राहत होती. तर हे पूर्ण एवढा एरिया हा जो पूर्ण दिसताय रूम आहे, हा पूर्ण फोडणार आहोत आम्ही. हा रे बापू, हा शाळेत नाही गेला आज रूम काम करायचं आहे म्हणून. तर मग काढू लाग कौलं, चल कौलं काढू लाग, चल हो. तर भाई तुम्ही विचार करत असाल का आम्ही घर बांधतो म्हणता तर तुम्हाला वाटत असाल का यांना घरकुल आला, पण तसा काहीच नाही. मेन गोष्ट सांगतो तुम्हाला, एक पिक्चर होता बा करण अर्जुन, त्याच्यामध्ये त्याची माय म्हणते का मेरे करण अर्जुन आएंगे आएंगे. ते करण अर्जुन येऊ नाही गेले, पण आम्हाला घरकुल काही आला नाही. तर आता घरकुलच्या म्हणजे किती किती वेळ वाट पाहणार आहे माणूस. तर आता आम्ही शेवट निर्णय घेतला का दोनच रूमा काढणार आहोत छोट्या छोट्या नाही का, पण बांधून टाकावं मला जसं होईल तसं.
तर आज पहिला दिवस आहे. आता मला तर बहुत टेन्शन टेन्शन येत आहे, कारण मी पहिलंच कोडी माणूस आहो. पण आता काम करावं लागेल. हे पूर्ण कौलं इटा हे ते सब सब. मी तर विचार करतो जमला तर सामान वामान पकडून नाही का परतो कुठंतरी, पण आपल्यानं पहिलंच कामं जमत नाही. इकडं आहे भाई आमचा बाथरूम आणि संडास पाहू शकता. हे इकडं टाका वगैरे आणि हे इकडे झोपडी आहे आमची. हा घर आणि हे आहे झोपडी. तर आम्हाला गुरंढोरं तर ना आम्ही बांधत नाही. हे बी आमचीच झोपडी आहे. इथं बी हा आमच्या मोठ्या आईच्या घराची अवस्था पाहू शकता. इकडे कौलं वगैरे काढून झाले, दाखवतो पा कौलं वगैरे काढले. हे काही कामी येणार नाही कारण स्लाब वगैरे नाही, आता हे कोणत्याच कामी नाही राहिले. इकडे वगैरे कौलं काढून आहे, याची अवस्था पाहू शकता. म्हणजे आमचे जे घरं होते इकडे पाहू शकता पूर्ण माती माती, हे काड्या कुड्यानं असं लिपणेवालाच काम होता. नंतरून दाखवतो पा कशी हालत झाली आहे. हे पा भीती वगैरे इकडे टाटवे बांधून वरचे गेले पूर्ण फाटे वगैरे होते ते काढून झाले, टिना वगैरे काढून झाले. इकडे कौलं होते कौलं. आणि हा बघू शकता आता हे रूम झाली पूर्ण यांची नाही का मोठी आईची. इकडं सारा पाहू शकता कसं झालं आहे. हा यंग यंग
कोणती हे?
सांभाळून काय
फाटे काय होत नाही.
चप्पल लाव, चप्पल काढून टाकते का नाही तर पाहिजे का मग राहू दे. हो नाही खिडे विडे पाहायचं
चप्पल पाहिजे वर तर फाटा.
पाय बरोबर. अगा अगा थांब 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 बरोबर.
हा, थांब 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 थांब, खिरे खिरे लागू नाही, लागू नाही, थांब.
शेगडीनं हांडा न्यायला नाही पाहिजे कौलं काढायच्या पहिलंच.
तिकडल्या साहेबांवरून.
हां कुठे गेला अमृत भाऊ? ये ना, चल काढून टाकून हे पकड तू शेगडी पकड, आम्ही हांडा पकडतो. वरचे मग कसं हात नाही पुरत होते का?
चढाल उतरवा.
हो गे हो गे कोणाकडचे नाव काढणीच आहे.
मग.
म्हणजे आज नाही होत का पुरेस?
होते.
तर मग झाला ना मग.
निघून गेले, अगोदर निघून गेले तर मग फाटे माटे काय नसते.
हां हां.
हो, सकाळी नेऊन ते आपल्या कामी.
तर भाई आता थोडेफार कौलं काढून झाले, तिकडे मागं पाहू शकता कौलं वगैरे काढून झाले. आई चाय मांडली होती तर चाय वगैरे पिऊन घेतून पुन्हा कामावर भिडाचं. एवढा इकडे दिसतंय नाही पूर्ण सारे कौलं काढायचे आहेत. तर आज होऊन जाईल शाळेत ते पूर्ण. मग उद्या हे कौलं नेऊन आम्हाला जागा वगैरे नाही ना इकडे ठेवायला, तर दुसऱ्याच्या घरी ठेवायचे, तिकडे न्यावं लागतील. मग परवापासून पाहू मग भीती भीती फोडणी हे ते जे जे आहे ते तुम्हाला दाखवतच जाईल मी. आता चाय वगैरे पिऊन घेतो, काडी चहा पहा आम्ही.
का म्हणली वाटली का? तुझी बाज कुठे आहे? हा, बाज कुठे आहे तुझी? हे हो, मग काढून नाही ठेवलीस ना कपडे. तर भाई बहुत वेळानंतर इथचे बी कौलं काढून झाले. आता पाहू शकता इकडं, हे इकडं कौलं गिरत मांडलं आणि अंदर बी झाले. इकडचा बी एरिया जो होता तो पाहू शकता इकडचा नाही का, पूर्ण कौलं काढून झाले, पूर्ण लागून गेली यार. दोघं तिघं जण येणार होते आणि मला एकट्याला करा लागत होता. इकडं पाहू शकता असा झाला आहे सध्या एरिया. फक्त आता हा जो दिसून राहिला असेल तुम्हाला मधली जे एरिया आहे नाही का, जिथं मी झोपतो वगैरे, आम्ही अंदरून दाखवून तो एरिया काढायचा. आणि यांचे बी काढणी चालू आहे इकडे कौलं वगैरे. हे आमचे मोठे बाबा भिडले आहे मस्त. काढ का लवकर लवकर.
डायरेक्ट आता खालतच पडतो.
हे वेळ लागते हो ना,
इकडं नको, इथून ते का परती का. हा.
हो, येथून मी त्याच्याकडे देतो.
येथून देत जा हो, हा गॅपमधून दे, असा येत जाते की जमते.
मग.
तर भाई फायनली पूर्ण कौलं काढून झाले, जे काढायचे होते ते बी काढून झाले पूर्ण. आटली यार म्हणजे काही खरं नव्हतं. आणि हे डोक्याला बांधून दिसतंय तुम्हाला ते, याचा कारण म्हणजे कसं आहे, डोक्यावर कधी कधी नाही का कौलं वगैरे पडतात ना, पडत पडत जसे असे हे तुकडे ताकडे आहेत, ते कधी कधी कसं आहे बहुत वर्षापासून म्हणजे माझा आजा आज्याचा बी आजा तेव्हापासूनचा घर आहे. ते हे कौलं कसे मजबूत नाही राहत ना, पाणी वगैरे लागून काही तुकडा ताकडा पडला डोक्यावर तर मग ते गाणं वाजायचा, कैसी है ये अनहोनी हर आक हुई नम, मग कसा खल्लाश होऊन जायचा. म्हणून हे बांधा लागला असा आणि झाला फायनली सुटका झाली आपली, बड्या वाटत आहे तुम्हाला. मी आता हा वर चढून दाखवतो आमचा घर कसा दिसते नाही का, तुम्हाला थोडी मजा येईल नाही का. चला मग बड्या वाटतं यार, म्हणजे असा घर पहा, म्हणजे जेव्हा नाही का आपला घर राहते ना, मग खोलल्यावर घर जो दिसते तो अलगच दिसते नाही का. इकडं पहा आमचा गरीबाचा घर, इकडं पूर्ण कारा कारा अबे दिसतंय का नाही इकडे दाखवतो. इकडं पहा पूर्ण कारा कारा आहे ते, तर हे बहुत सडगाण होऊन होता. तर लाईट वगैरे पहा, लाईटावर वगैरे नाही का पूर्ण धूळ वूड लागून आहे. तर वर जाऊन दाखवतो मी तुम्हाला कसा दिसते व्ह्यू नाही का. लावली निशाण आपण, आता हिच्यानं वर जाऊ आणि दाखवतो तुम्हाला व्ह्यू नाही का वरून कसा वाटते. तर हा आहे भाई आमचा अटारा, वरचा जो होता आहे रूम आणि वरचा जो अटारा आहे का हो? हा दे ना दे ना दे सबल हो, येथून द्यायचा बस, दूर पडते मग ती भेब लागते. सबल सबल आता हिच्यानं काढायचे आहे, कांबी वगैरे काढायचे आहे. तर हा नजारा आहे भाई आमचा अटारा. इकडे पहा धूळ बीड किती लागून आहे, फॅनले जारी बा. इकडे काही मडके बिडके ठेवून आहे, आजा ठेवला होता आमचा इकडे मडके बिडके काढ लपवून ठेवला माहीत नाही सोना चांदी, पण मडके आहेत आता इथं.
आमच्या इथं. हा.
हे कसं बल.
हा सबल आहे का इथे ठेवला बा?
हा, राहू दे.
मोठे बाप पाहताय आमचा. तर वरून हा आहे नजारा, तिकडं काका भिडलाय मस्त.
आई, हे कांदे घेऊन जा.
असं आहे भाई आमचा घर.
कोणाका ठेवतेस का?
हा पहा घराच्या वर आलं,
ठेवता जा मग कोणाका ठेवतेस का?
चालू आहे काम.
संध्याकाळी पाठवून देतो.
हा
मी त्याच्या जाते का? का नाही जात?
हो जाते ना, जाते, आज नाही उद्या टाकी.
हा, उद्या.
हा पहा आमचा घर इथून कसा दिसते, खोपडी आमची.
नाही येतो हो.
इथून पहा कसा झाला आहे पहा, पूर्ण कच्चा घर होता म्हणजे तोडताड.
उलटच राहतो ते फक्त.
हे बांबू पहा कसे सळे दिले पूर्ण.
तेथूनच धरा लागते का?
इकडून पाहू शकता नजारा आमच्या गावाचा पुरा. हे आजूबाजूचे घर.
बरं, कवला फुटत
कुठं फेकतायस तू, कुठं फेकताय?
हा कवला नाही फुटत ते कवला आहेत पाक्यात.
इकडे काय? हो इकडे फुटल ना, इकडे कौलं वगैरे ठेवून.
तिकडे कवला हे दाखवलीत टाक मग.
आता फक्त कांबी सोनं काढताय, काही पकडायचं नाही ना सध्या. यांचं झाला की पूर्ण काढून झाला भाऊचा.
फायनली भाई हम पोहोच रहे.
भाऊची आटली. फोटो फेकत आहेस. चला भाई आता मी खाली उतरून जातो, कारण इथे कोणता काम नाही. तुम्हाला दाखवलं जे बी दाखवायचं.
पत्रू पिलू एक काम सांगतो या.
बोल ना कोणता?
उतर ना इकडे.
हो उतरतो उतरतो. असा होता आमचा अटारा.
थांब ना, मला एक व्हिडिओ.
येथे पडाची बहुत भीती आहे भाई, पाय ठेवायला जागा नाही. आणि हे कसं बहुत वर्षाचे होते, यांचा भरोसा नाही, म्हणून बरोबर उतरा लागते.
दोन्ही साईडचे, एकाच साईडचे धरते.
भाई हालत बहुत जास्त खराब झाली. इकडे पहा, टी शर्ट पहा, हात पहा, तोंड पहा, पूर्ण म्हणजे चेहऱ्यावर वगैरे धूळ वगैरे पडली होती. आणि हे फाटे वगैरे पहा तुम्ही किती काळे काळे झाले आहेत बहुत वर्षानं ना, त्याच्यामुळे पहा इकडे तुम्हाला दाखवतो पहा, हे पहा किती कारी कारी मस्त जमा झाली आहे पूर्ण. याची चूल होती ना त्याच्यामुळे नाही का. आता
माझा व्हिडिओ काय?
बोल ना का आता, बोल ना.
बोल ना, बोला ना आता.
<laughs> व्हिडिओ कार्ड म्हणत राहते काका आमचा रोजच.
पहा म्हणा.
मजा आहे गो बाई तुझी, तुला काम नाही करायला लागा हो ना बाई. कौलं काढू लागलो का आमचे? हा हो गो, हा ते कौलं काढू लाग ना.
आलं का माझ्या तुझी
हा बस ना बा, तुझा इंटरव्ह्यू घेतोय, बस इथे.
चालेल. चेहरा बघ काय ना. घे.
तर तुले कसं वाटलं मग आता घर फोडून? हा हसू नको, सांग ना. अहो हस.
घर पडून खराब वाटला.
हा खराब वाटला? मग नवीन घरात राहशील तर मग मग बरं वाटन.
मग चांगला वाटते.
हो का?
हो.
तर काम नव्हती करत डगरा इकडे लपू लपू होती, मिस करू लागलो थोडा बुना घ्या. काम चोर आहे मोठी, हो का नाही?
हो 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 हो.
आहेस का नाही? मग किती मजली बांधतेस?
दोन मजली.
हो का, बढिया आहे.
हो, दोन मजली.
हो.
बढिया बढिया. तर भाई आजचं काम पूर्ण कंप्लीट झालं, पाहू शकता. आजचे विट आपला सॉरी विट म्हणतो, कौलं काढून झाले. याला काय म्हणते हो पुन्हा, फाटे फाटे आडे कांबी ते बी काढून झाले सगळे.
फाटे. कांबी.
आता भाऊ दिवारी फोडत आहे वाटते. हा इथं हे काढा, टाटवे काढायचे आहे इथं. तर झालंच आहे. आता उद्या पाहू, एक दोन ते काढायचे आहे. ते मीटर लागून आहे ना, त्याच्यामुळे नाही का ते थोडेसे फाटे वगैरे राहिले एक दोन, ते काढून टाकतो. मग चालू आपला इटं विटं काढणी. इकडे तर मातीवालाच रोल आहे, काय टेन्शन नाही. पहा कशी हालत आहे भीत. इकडे दाखवतो पहा तुम्हाला. हा, इकडे भाऊ लागला आहे आपल्या कामाला. पूर्ण धापोडा आहे, काहीच दम नाही. पहा घर कसा होता ना कसा झाला पूर्ण. असं वाटत आहे का कोणी राहत होते पाहिजे म्हणून पूर्ण जंगली दिसून राहिला घर, ना का? ते ती आहेच का चिपकवल्यासारखे आहे.
आमच्या आत्याचा व्हिडिओ करत आहे घे, झोपत आहे भीतीले.